रोजगार हमी योजने अंतर्गत मजुरांची मजुरी व ग्रामरोजगार सहाय्यक यांचे 4 महिन्यापासून मानधन मिळाले नसल्याने संघटना आक्रमक. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजने अंतर्गत मजुरांची मजुरी व ग्रामरोजगार सहाय्यक यांचे 4 महिन्यापासून मानधन मिळालेच नसून जिल्हा ग्रामरोजगार सहाय्यक संघटना मार्फत रोजगार हमी योजनेचे नंदुरबार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, म. ग्रा. रो. ह योजने अंतर्गत वैयक्तिक कामे घरकुल, सिंचन विहीर, फळबाग लागवड, पेव्हरब्लोक रस्ता, रस्ता खडीकरण अशा वैयक्तिक व सार्वजनिक कामे झालेले असून त्या कामांवरती जिल्ह्यातील असंख्य मजूर काम केलेले असून 3 महिन्यापासून मजुरांना मजुरी मिळाली नसून ती त्वरित अदा करण्यात यावी. तसेच ग्रामरोजगार सहाय्यकांचे मासिक पगार ऑक्टोबर पासून जानेवारी पर्यंत असे 4 महिन्याच्या मानधनापासून वंचित आहेत. ग्रामरोजगार सहाय्यकांचे मानधन वेळेवर मिळणेबाबत मजुरांचे पैसे त्यांच्या बँक खात्यावर लवकर जमा करण्यात यावे. ग्रामरोजगार सहाय्यकांची काहीही चूक नसताना त्यांना कामावरून कमी करण्यात येऊ नये. 5 वर्षापासून ग्रामरोजगार सहाय्यकांचा प्रलंबित प्रवास भत्ता लवकर मिळावा. मस्टर वेळेवर निघत नाही. जे CDO व PTO काम करत नाही त्यांची बदली करण्यात यावी. या मागण्यासाठी आज संघटना मार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हा व तालुक्यातील पदाधिकारी सह ग्राम रोजगार सहाय्यक मोठ्या संख्येने उपस्थित होते.